नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक अत्यंत धक्कादायक आणि लाजिरवाणी अशी घटना घडली आहे ज्यामुळे कायद्याचं मंडळ समजले जाणारे विधान भवन देखील डागाळले आहे. गुरुवारी सायंकाळच्या सुमारास विधान भवनाच्या आवारातच शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला आणि कायदे करणाऱ्यांच्या साक्षीने कार्यकर्ते अक्षरशः गावगुंडाप्रमाणे एकमेकांच्या अंगावरती धावून गेले, कॉलर पकडली, म-भ च्या भाषेमध्ये शिवीगाळ केली, गुद्दे मारले आणि कपडे देखील फाडले. आणि यापूर्वी विधानभवनामध्ये कधीही न घडलेल्या या घटनेमुळे महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीची आणि लोकशाहीची मान शरमेने खाली गेल्याची संतप्त भावना व्यक्त झाली आहे. पण मंडळी, ही हाणामारी काही अचानक झालेली नाही, तर याला अनेक दिवसांपासून सुरू असलेली वादाची पार्श्वभूमी आहे. चला या वादाचे मूळ कारण नेमकं काय आहे आणि विधानभवनामध्ये नेमकं काय घडलं हे सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. खरं तर या वादाची सुरुवात काही दिवसांपूर्वी गोपीचंद पडळकर यांनी केलेल्या एका प्रक्षोभक वक्तव्याने झाली होती. त्यांनी म्हटलं होतं की धर्मांतरासाठी येणाऱ्या पादरी लोकांना ठोकण्यासाठी बक्षिसं ठेवली पाहिजेत आणि ज्यामुळे मोठा गदारोळ झाला. आणि पडळकरांच्या वक्तव्यावरती आक्षेप घेत जितेंद्र आव्हाड यांनी अधिवेशनामध्ये विधानसभा अध्यक्षांकडे तक्रार देखील केली आणि त्यांच्याकडे कडक कारवाईची मागणी देखील केली. आणि याला प्रत्युत्तर देताना पडळकर यांनी आव्हाड यांच्यावरती अर्बन नक्षल आणि मुसलमानांचा एक्स असे संबोधित शाब्दिक हल्ला चढवला. आणि यानंतर अधिवेशनादरम्यान जितेंद्र आव्हाड यांनी गोपीचंद पडळकर यांना उद्देशून मंगळसूत्र चोर अशी घोषणाबाजी करत त्यांना डिवचले, त्याचा व्हिडिओ देखील चांगलाच व्हायरल झाला होता. आणि वादाचीही ठिणगी इथेच थांबली नाही. बुधवारी म्हणजेच हाणामारीच्या आदल्या दिवशी विधान भवनाच्या गेटवरतीच गोपीचंद पडळकर यांच्या गाडीचा दरवाजा आव्हाडांच्या समर्थकाला म्हणजे संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांना लागल्याचा आरोप करण्यात आला, ज्यामुळे दोन्ही नेत्यांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली आणि एकमेकांना शिवीगाळ देखील झाली. आणि या वादादरम्यानच पडळकर यांनी कोणी देखील माझ्या गाडीसमोर आले तर मी असाच दरवाजा उघडणार असे बेदकार वक्तव्य केल्याचा आरोप आव्हाडांनी केला. आव्हाडांनी याला सत्तेचा माज म्हटले आणि तुम्ही अशीच गाडी चालवणार असाल तर आम्ही काय करणार, बंदुका घेऊन या आणि जीव घ्या आमचा असे देखील आवाहन केले. आणि एवढेच नाही तर आव्हाडांनी सोशल मीडियावरती पोस्ट शेअर करत गोपीचंद पडळकर यांच्या कथित कार्यकर्त्यांकडून धमक्या आणि शिवीगाळ असलेले मेसेज देखील आल्याचा दावा केला. आणि अखेर गुरुवारी म्हणजेच काल 17 जुलै रोजी हा वाद विकोपाला गेला आणि त्याचे पडसाद थेट विधान भवनाच्या तळमजल्यावरती उमटले. सायंकाळी 5:30 वाजल्याच्या सुमारामध्ये आव्हाड समर्थक नितीन देशमुख आणि पडळकर समर्थक ऋषिकेश टकले हे जवळच उभे होते. देशमुख हे आव्हाडांचे समर्थक असल्याचे टकले यांना समजताच त्यांनी शिवीगाळ करत देशमुखांच्या अंगावरती धाव घेतली. दोघांमध्ये बाचाबाची होत पाहता पाहता प्रकरण हाणामारीवरती आले. टकलेने देशमुख यांच्या शर्टाचे कॉलर पकडून त्यांना मारहाण करायला सुरुवात केली.
आणि त्यामुळे त्यांचे कपडे देखील फाटले. मारहाण होत असताना उपस्थित लोकांनी मोबाईलवरती घटनेचे व्हिडिओ चित्रीकरण केले आणि विधान भवनातील सुरक्षा रक्षकांनी तातडीने हस्तक्षेप करत दोघांना बाजूला केले आणि ताब्यात घेतले. पण खरं तर यानंतर देखील वाद थांबला नाही. सुरक्षा रक्षक टकले आणि देशमुख यांची चौकशी करत असताना सुरक्षा रक्षकांनी टकलेला तंबाखू मुरून दिल्याची गंभीर तक्रार आमदार जितेंद्र आव्हाड आणि जयंत पाटील यांनी विधानसभा अध्यक्षांकडे केली आहे. आणि या घटनेनंतर ऋषिकेश उर्फ सर्जेराव बबन टकले हा शिव मल्हार क्रांती सेनेचा सांगली जिल्हाध्यक्ष असून त्याच्याविरुद्ध 2016 ते 2021 या कालावधीमध्ये 6 गंभीर गुन्ह्यांची नोंद आहे. झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्यानुसार देखील कारवाई झाल्याची माहिती देखील समोर आली आहे आणि त्यामुळे या घटनेचे गांभीर्य देखील आणखी वाढले आहे. मंडळी, विधान भवन हे कायदे मंडळाचे मंदिर आहे, जिथे लोकप्रतिनिधी राज्याच्या विकासासाठी आणि जनतेच्या भल्यासाठी कायदे बनवतात आणि अशाच पवित्र ठिकाणी आमदारांच्या कार्यकर्त्यांकडून अशा प्रकारे गुंडगिरी सदृश्य मारहाणी होणे ही महाराष्ट्राच्या राजकीय परंपरेला आणि संस्कृतीला काळीमा फासणार आहे. सत्ताधारी पक्षात असलेले आमदारांचे कार्यकर्ते सत्तेच्या माजात अशी गुंडगिरी तर करत आहेत का, असा प्रश्न त्यामुळे निर्माण झाला आहे. आणि या घटनेमुळे विधान भवनाच्या सुरक्षा व्यवस्थेवर देखील मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तर मंडळी, महाराष्ट्राच्या या राजकीय संस्कृतीला डागाळणाऱ्या घटनेबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? लोकप्रतिनिधींनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी अशा प्रकारे कायदा हातात घेणे योग्य आहे का? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीविषयक व्हिडिओसाठी आपला स्पीड चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.